नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन किचन टिप्ससोबत आपली भेट होत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या महिला सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वयंपाकघरात जातात, सर्वप्रथम देवाचे नामस्मरण व सूर्यनमस्कार करतात, त्यांच्या घरात कायम सुख, शांती व आनंद राहतो. घरातील मासिके, वृत्तपत्रे, साप्ताहिके वेळच्या वेळी एका ठिकाणी जमा करावी. अनावश्यक असेल तर लगेच रद्दीमध्ये विकून टाकावे. आपल्या मुलांना संपूर्ण धान्य, दुधाचे पदार्थ, पालेभाज्या, कडधान्य ज्यामधून सर्व पोषक घटक मिळतात असे पदार्थ खायला द्या, ज्यामुळे त्यांचे आरोग्य चांगले राहते. सुती कपड्यामध्ये ओवा बांधून त्याचा वास घेतल्यास डोकेदुखी लगेच थांबते. कोणत्याही वस्तूचा वापर झाला की वस्तू जागच्या जागी ठेवावी, म्हणजे वस्तू दुसऱ्यांदा आपल्याला पटकन मिळते. ओल्या खोबऱ्याच्या वाटीला आतून मीठ लावून ठेवल्यास त्या दोन दिवस चांगल्या ताज्या राहतात. पावसाळ्यात घरामध्ये माशा, चिलटे येऊ नये म्हणून धूप आणि कापूर पेटवून सर्व घरात फिरवावे. घरात रंगकाम केल्यावर त्याचा रंगाचा वास घेणे असह्य होते. अशा वेळी एका बशीमध्ये थोडं मीठ ठेवल्यास तो वास कमी होतो. कोणतीही भाजी अधिक चवदार व्हावी यासाठी फोडणी देताना फोडणीत कोथिंबीर टाकावी, याने भाजीला खूप छान चव येते. अळूवडी क कुरकुरीत होण्यासाठी अळूवडीची पाने स्वच्छ धुवून पुसून कोरडी करा. त्यावर बेसन पीठ लावण्या अगोदर थोडं तेल लावा, म्हणजे वडी छान कुरकुरीत बनते. पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात बनविण्यासाठी कुकरमध्ये तांदळाच्या दीडपट पाणी घालून फक्त दोन शिट्ट्या कराव्यात. भात छान फडफडीत मोकळा होतो. कांदा लसूण चिरल्यानंतर भांड्याचा वास घालविण्यासाठी भांड्यांना थोडा लिंबू रस किंवा व्हिनेगर लावावा. खिचडी करताना किंवा डाळ शिजवताना कुकरमधून पाणी बाहेर पडते. अशा वेळी कुकरच्या रिंगला थोडं तेल लावून घ्या, पाणी बाहेर पडणार नाही. इडल्या छान फुगवून येण्यासाठी इडली बॅटर तयार करताना तांदूळसोबतच एक वाटी शिजवलेला भात देखील बारीक करा. इडल्या पाहिजे तशा फुलून येतील. फर्निचर हलवताना जुन्या कपड्यांचे छोटे छोटे तुकडे करून फर्निचरच्या पायाखाली ठेवावे, यामुळे फर्निचर सहज हलवता येईल. यामुळे लादीला ओरखडे किंवा तडे जाणार नाही. चेहऱ्यावर जास्तीची चरबी असेल कमी करण्यासाठी रोज किमान दहा मिनिटे फेस योगा करावा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून आभार. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत.